जानकी जीवन स्मरण जय जय राम भगवंताचं स्मरण हेच भक्तीचं रहस्य मी नाही तू आहेस हे जाणणं हीच खरी भक्ती होय भक्तीचा विषय एक भगवंत ठेवला की बाकी सर्वांचा विसर पडतो भक्ती केली की चित्त निर्विषय होतं हे सांगावंच लागत नाही स्वतःचं विस्मरण आणि भगवंताचं स्मरण हेच भक्तीचं रहस्य भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल तर भक्ती करावी भगवंताच्या चरित्रात भक्तांच्या सर्व तर त्यामध्ये आपण कुठेतरी खासच बसू भगवंताने त्या सर्वांना समाधान दिलं मग ते आपल्याला का मिळणार नाही जग प्रगतीपर आहे हे खरं पण पैसा मुलं मान्यता वगैरे ऐहिक सुखांची वाढ होणं यालाच आपण प्रगती समजतो भगवंताची भक्ती ही खरी प्रगती होय ही प्रगती बाहेर दिसण्यासारखी नाही भगवंता वाचून यश हे अपयशच समजावं कित्येक वेळा अपयश हेच यशवंत म्हणून अपयश आलं तरी ते भगवंताच्या इच्छेने आलं असं समजून शांत राहावं भगवंत आहे असं म्हणणं किंवा मानणं याचा अर्थ असा की ही सर्व सृष्टी भगवंतानं उत्पन्न केली आहे त्या सृष्टीचं तो रक्षण आणि पालन करतो सृष्टीमध्ये अनेक समूह हो आहेत त्यांचे सुद्धा रक्षण आणि पालन तोच करतो त्या समूहांपैकी आपण एक जीव आहोत आणि आपलंही रक्षण आणि पालन तो सदा करतोय खरं पाहिलं असता प्रत्येक मनुष्य अद्वैताचाच अभ्यास करीत असतो अद्वैतामध्ये नेणारं द्वैत आपल्याला पाहिजे भगवंत म्हणजे सगुण परमात्मा असा आहे की तो वेगळा दिसतो खरा परंतु भक्ताला तो आपल्यासारखा करून घेतो आई आणि मुलगा यांच्यामध्ये साम्य असतं मुलाचा आवाज आईला नेहमी गोडच लागतो त्याप्रमाणे भक्ताचा आवाज भगवंताला गोड लागतो शेताची राखण करण्याकरता जसं काठीवर कांबळं घालून त्याचं सोंग करतात तसंच सगुण उपासनेचं आहे राखणदार हजर नसताना ते सोंग ज्याप्रमाणे शेताचं रक्षण करायला उपयोगी पडतं त्याचप्रमाणे निर्गुणाच्या अभावी परमात्म्याची आठवण करून देण्यासाठी सगुण उपयोगी पडतं डोंगराच्या माथ्यावर चढल्याशिवाय आपलं पलीकडे असलेलं गाव जसं आपल्याला दिसत नाही तसं सगुण रूपमय झाल्याशिवाय निर्गुण होता येत नाही जो भगवंतावर अवलंबून आहे तोच खरा स्वतंत्र होय भगवंताचा ध्यास लागणं म्हणजे तद्रूपच होणं होय भगवंताची प्रीती याचंच नावभक्ती माझा त्राता माझी काळजी घेणारा माझं रक्षण करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असं मानणं आणि तसं वागणं हीच भगवंताची खरी अस्तित्व बुद्धी होय आपलं स्वतःवर जितकं प्रेम आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम भगवंतावर करणं हीच खरी उपासना आणि हेच जीवनाचं सर्वस्व होय तात्पर्य संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला जानकी जीवन स्मरण जय जय राम